बिंदास. सध्या तापवातापीचं वातावरण चांगलंच पेटलं आहे. लोकसभेच्या निवडणुका दिवसेंदिवस जवळ येत असताना राजकीय गुपित खलबतांना ऊत आलाय. या संदर्भात अधिक माहिती अशी की भाजपच्या माजी तालुकाध्यक्षांचा जाधवांना पाठिंबा मिळाला आहे. यामध्ये राष्ट्रवादीचे कार्यकर्तेही जाधवांचा प्रचार करताना पाहायला मिळत आहे. harshavrdhan_jadhav हे बहुजन स्वराज्य पक्षाचे अपक्ष उमेदवार आहेत. वैजापूर तालुक्यातील सध्या लोकसभेचा निवडणुकीचा सर्व पक्षाकडून जोरदार प्रचार सुरू असून जिल्ह्यात शिवसेना भाजपची युती असताना तालुक्यात मात्र भाजपचे कार्यकर्ते शिवसेनेवर नाराज असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. एकीकडे तालुक्यातील व वरिष्ठ भाजपाचे पदाधिकारी जिल्हाध्यक्ष युतीत असल्याचं सांगतात, तर दुसरीकडे तालुक्यातील भाजपाचे माजी तालुकाध्यक्ष संभाजी कालापुरे, भाजपा किसान मोर्चाचे तालुकाध्यक्ष साहेबराव थोरात हे उघड शिवसेनेला विरोध करत हर्षवर्धन जाधवांना पाठिंबा देताना पाहायला मिळत आहे. तर काही वरिष्ठ पदाधिकारी पडद्यामागून जाधवांना पाठिंबा देत असल्याचं चित्र दिसत आहे. त्यातच सोशल मीडियावर राष्ट्रवादीचे कार्यकर्तेही हर्षवर्धन जाधवांचा प्रचार करताना दिसत आहे. यामुळे तालुक्यातील शिवसेनेला भाजपाची युती मोठी डोकेदुखी ठरताना दिसले, तर काँग्रेसला राष्ट्रवादीची डोकेदुखी चांगलीच वरचढ होताना पाहायला मिळते. मात्र गळ्यात हात टाकून पायात पाय गुंतवून भाजप शिवसेनेला पाडणार तर नाही ना, या चर्चेला जिल्हाभरात उधाण आलंय. Bureau report, MH Bindass news, Aurangabad.